विजयी भव, विजयी भव.
नमस्कार, मी नितीन निवृत्ती माळी उर्फ बबलू. मी जनतेला आवाहन करतो की आज ज्यांच्याकडे सगळा पक्ष, सगळी जनता ही आतुरतेने म्हटल्यापेक्षा उत्सुकतेने संजू भाऊच्या विजयाची प्रतीक्षा करते तेवीस तारखेला. माझी सगळ्या जनतेला हात जोडून विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला सगळ्या जनतेने मतदान करण्यासाठी बाहेर यावं. त्याच्या मागची कारण मीमांसा अशी की आमदार संजय सावकारे यांनी ओबीसी समाजासाठी समाजासाठी व विशेष म्हणजे माळी समाजासाठी केलेले भरीव कार्य सांगायचं कारण असं की साहेबांनी आम्हाला दोन हजार नऊमध्ये ज्यावेळेस इतर पक्षातून निवडून आले तर माळी समाजासाठी दहा लाख रुपये हे सामाजिक सभागृह बांधायला आम्हाला दिले. त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये चौदाचे तर विशेष नाही, चौदा ज्यावेळेस मला त्यांनी जबाबदारी दिली, मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले, पंधरामध्ये मला उमेदवारी दिली. सांगायला इतका आनंद होतोय की बोलताना शब्द सुचत नाही आहे साहेबांसाठी, सावकारे साहेबांसाठी, की एक अल्पसंख्याकाचा माणूस आणि तोही ओबीसी मला तिकीट दिलं, निवडून आणण्यासाठी कसोटीने प्रयत्न केले व त्यांच्या प्रयत्नात मी खरा उतरलो. दोन हजार सोळापर्यंत माझा वार्ड म्हणजे पंधरात निवडून आलो, सोळापर्यंत माझा वार्ड एकही काम बाकी नव्हतं. मला असं वाटायचं की आपण आता राजकारणातून अलिप्त होतो की काय, पण साहेबांनी माझ्यावर प्रेम केलं. एकोणीसमध्ये माझं पुनर्वसन केलं. आता चोवीसमध्ये पुन्हा मला ओबीसी तालुका मोर्चाचा विधान क्षेत्र प्रमुख केलं. साहेबाचं सांगायचं कारण एकच साहेबांबद्दल की साहेब कुठली जातीपात न करता जे काही पक्षाचे रूल असतील, जे काही ध्येय धोरणं असतील, हे राबवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात. जसं की आता कार्यक्षेत्र वाढल्यामुळे साहेबांनी दिली जबाबदारी म्हणजे Kini M I D C, Khadka M I D C, वरणगावातली पाणीपुरवठा योजना, त्याच्यानंतर सुद्धा आता एकशे दहा कोटी रुपयाची अमृत योजना, भूमिगत गटारी या साहेबांनी अचानक मंजूर करून दिल्या. आमच्याकडे अपेक्षित नसताना साहेबांनी एवढा मोठा निधी दिला की माझ्या माहितीप्रमाणे मी राजकारणात असल्यामुळे कमीत कमी चाळीस ते पन्नास कोटी रुपयाचे कामं साहेबाच्या मा माध्यमातून चालू आहेत. आणि आता एकशे दहा कोटीची अमृत योजना म्हणजे ती भूमिगत गटार हे साहेब उभी करतायत. जसं आता दीपनगर प्रकल्प आहे, तिथंसुद्धा तीन ते साडेतीन हजार युवकांना कार्य काम भेटतंय. काही आता विषय असतील, सहाशे साठ चालू होतोय, त्यातसुद्धा हजार एक कार्यकर्त्यांना काम भेटणार आहे. भाऊ कुठला जातीवादीचं राजकारण करत नाही, म्हणून सांगतो, एक सामान्य माणूस, एक शिक्षकाचा मुलगा आज आपल्या सेवेत आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की अशा सामान्य कार्यकर्त्यांसोबत उभं राहा. कुठलं राजकीय पाठबळ नसताना साहेब जे जनतेसाठी तळमळ दाखवता, रात्री अहोरात्री फोन उचलतात. म्हणून सर्व जनतेला हात जोडून विनंती आहे की अशा एकदम सामान्य माणूस, अल्पसंख्याक माणूस, ज्याचा कुठला समाज नसताना साधारण कार्यकर्ता पंधरा वर्ष झाले आपल्यासोबत आमदार आहे, तर येत्या वीस तारखेला सर्वांना हात जोडून विनंती आहे की स्वयंपूर्तीने तुम्ही तर म्हणताच आहेत, पण ती स्वयंपूर्तता त्या दिवशी आपण स्वतः निघून आणि मतपेटीतून ते दाखवून द्यावी, हीच मला जनतेला हात जोडून विनंती आहे.
विजयी भव, विजयी भव.